महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाई भवानी, ज्या देवीचा आशीर्वाद घेऊन मी तुमच्यापर्यंत आली आहे, तुमचा अनुदैवत पोहरादेवीचा आशीर्वाद घेऊन मी या ठिकाणी आली. अंबा माता, या महाराष्ट्राच्या सह्य परिवार स्वराज्याचं देखील शिल्प करणारे छत्रपती शिवराय यांना अभिवादन करते. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी पक्ष, रासप, रिपाई आणि इतर घटक पक्षाच्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या या प्रचारादरम्यान आयोजित या प्रचार सभेत मंचावर उपस्थित माझ्यापेक्षा वयाने, मानाने, अनुभवाने ज्येष्ठ श्रेष्ठ असलेली सर्व महायुतीची सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व नेते मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले या मतदारसंघातील सर्व सुज्ञ, जाणकार, समजदार, खूप वेळापासून ताटकळत या ठिकाणी बसून असलेले सर्व माझी मायबाप जनता, सगळ्यात पहिल्यांदा तुमची मनापासून माफी मागते. मला तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचायला उशीर झाला. उशीर झाला तरी मनात अजिबात धाकधूक नव्हती मोहित नाही, अजिबात भीती वाटत नव्हती की लोक असतील की नाही, बसलेले असतील की नाही, गेले असतील का, कारण मला 100% खात्री होती ज्यांनी ही सभा आयोजित केली आहे ते माझे मोठे बंधू आदरणीय विजय नाईक सर, आदरणीय इंद्रनील नाईक सर आणि माझी छोटी भगिनी मोहिनी या ठिकाणी बसलेली आहे. त्याच्यामुळे एकही माणूस या ठिकाणी उठून जाणार नाहीये याची मला 100% खात्री होती. दुसरी एक खात्री होती, ज्या भावामुळे मी इथं आलेली आहे, आदरणीय निलेश सरांनी या ठिकाणी सांगितलं, संजीव भाऊ माझ्याकडे बघून हसत होते, काय पाहिजे की पालकमंत्र्यांनी मनातला नाव म्हणून दिलं नाही, परंतु निश्चितच गेल्या 6-7 महिन्यांपासून संजीव भाऊ साधारण म्हणत राहायचे की राजश्री तुम्ही जरा इकडे या, खासदार साहेब तिकडे चांगलं काम करतात आहे. मी म्हणायचे, भाऊ घरात चांगलं सुखासुखी नवऱ्या बायकोचा संसार चांगला चालू द्या, राहू द्या व्यवस्थित चांगलं, कशाला तुम्ही असं करता. गमतीचा जरी विषय असला तरी भावाच्या मनातली प्रांजळ इच्छा असेल, देवीने कदाचित तथास्तु म्हटलं असेल आणि ही उमेदवारी मला या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदी साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजित पवार साहेब या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सगळ्या महायुतीतील सन्माननीय नेते मंडळीच्या सहमतीने जाहीर झाली आणि आज मी या ठिकाणी तुम्हा सगळ्यांसमोर महायुतीची उमेदवार म्हणून उभी राहिली आहे.
खरं म्हणजे सगळ्याच मंडळींनी या ठिकाणी आपापलं मत मांडलेलं आहे. विरोधक काय म्हणतात काय नाही, कुठलीही प्रस्तावना न करता सरळ सरळ मुद्द्यावरती येते. लोकसभेचा उमेदवार म्हटला की सगळ्यांच्याच मनामध्ये नाना प्रश्न असतातच असतात आणि त्याच्यातूनही वेळेवर जाहीर झालेली उमेदवारी जरी असली, उमेदवारी जरी वेळेवर जाहीर असली तरी लेक म्हणून मी काही वेळेवर आलेली लेक नाहीये. पुसद हा परिसर माझ्यासाठी निश्चितच नवीन नाहीये. इंद्रनील दादांनी या ठिकाणी अनेक प्रश्न मांडले. हक्काने मला सांगितलं की आमचे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला प्रामुख्याने सोडवावे लागेल. दिग्रसचा नंबर नंतर आणि आधी पुसदचा नंबर लागेल. अजून पहिली संसदेत गेली नाही, माझे भाऊ भांडायला लागले. बहीण म्हणून माझी खूप मोठी जबाबदारी आहे ही या ठिकाणी मला जाणीव झालेली आहे. परंतु मला खात्री आहे त्या ठिकाणी काम करत असताना निश्चितच इंद्रनील दादा तुम्हाला घाबरून जायचं कारण नाही. पुसद हे नांदेडला जरा लागून असलेला भाग आहे, त्याच्यामुळे सासराला लागून असलेला माहेरचा पट्टा म्हणून थोडंसं मला विशेष लक्ष या भागाकडे द्यावंच लागणार आहे हे मी इथे यायच्या आधीच मनात बाळगून असलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आदरणीय स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांनी अत्यंत कष्टाने आणि एक हिरवं स्वप्न मनात बाळगून जो एक साखर कारखाना कोफाळी येथे सुरू केला होता, तो 10 वर्षापासून बंद पडलेला कारखाना माझे पती माननीय खासदार हेमंत पाटील साहेब यांनी केवळ शेतकऱ्यांचं भलं व्हावं आणि अनेक बेरोजगारांच्या हाताला काम मिळावं म्हणून सुरू केला. हा कारखाना सुरू करत असताना स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचं स्वप्न पुन्हा सुरू करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे आणि ते स्वप्न पुन्हा घेऊन मी आज या ठिकाणी या लोकसभेला सामोरे जाते. निश्चितच एक काम करणारी कार्यकर्ती म्हणून मी या ठिकाणी उभी आहे. कुठलीही राजकीय स्वप्न डोळ्यात कधीच नव्हती, कारण कायम डोळ्यात होतं एक समाजवाद. सामाजिक काम करत राहायचं, काम करत करत पुढे जात राहायचं, हा एक सामाजिक जाणीवेचा पिंड बाहेरच लहानपणापासून होता. हे काम करत असताना आता लहानपणीच्या अनेक गोष्टींना एखादा चित्रपट डोळ्यासमोरून जावा तसा डोळ्यासमोरून सगळ्या गोष्टी चालल्या गेल्या. आणि हे करत असताना निलेश सरांनी सांगितलं की राजश्री ही खेळाडू होती आणि सरांनी कायम बास्केटबॉल या खेळाचं ट्रेनिंग मला यवतमाळ येथे दिलेलं होतं. सर त्यावेळेला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाच्या क्वार्टरचं आम्हाला प्रचंड आकर्षण राहायचं. त्या समोरून जात असताना म्हणजे वाटत राहायचं की इतकं सुंदर क्वार्टर आहे, आपल्याला याच्यात कधी जाता येईल का? लाल दिव्याची गाडी राहायची सरांची, सर ग्राउंडवर बऱ्याचदा गाडी घेऊन यायचे. या लाल दिव्याच्या गाडीत बसता आला तर खूप बरं होईल असं तेव्हा 7वी 8वीत असताना वाटायचं सर. परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने इथपर्यंत येता आलं हेही माझ्यासाठी कमी नसते थोडके. असो या गोष्टी जरी असल्या तरी निश्चितच असा सगळा सुंदर संपन्न भोवताल मिळवल्यामुळे असे या यवतमाळ जिल्ह्याची भूमी कशी आहे, या यवतमाळ जिल्ह्याने महाराष्ट्राला नेतृत्व देण्याचं काम केलेलं आहे. आदरणीय सुधाकरराव नाईक साहेब असतील, आदरणीय ज्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही या ठिकाणी आलोय ते मनोहररावजी नाईक साहेब असतील, या सगळ्या सगळ्या लोकांचं संचित पुण्यभूमी असलेली ही पुसद नगरी आहे आणि या परिसरातील आपण सगळेजण नागरिक आहात. निश्चितच या ठिकाणी काम करताना मराठवाड्यावरील सिंचनाचे प्रश्न असतील, रेल्वेचा प्रलंबित प्रश्न असेल, आता तो रेल्वेचा प्रश्न जवळपास सुटत आलेला आहे, परंतु आपण आशीर्वाद दिल्यानंतर त्या प्रश्नाला अधिक गती येईल यासाठी 100% प्रयत्न केले जाईल. खूपदा विचारला जातो प्रश्न, मी खरं म्हणजे त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं होतं, पण सगळेजण काही तुम्ही याला उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या म्हटल्यामुळे मी सांगते की उमेदवार परका आहे, परका आहे, परका आहे हे म्हटल्यानंतर कुठेतरी मुलगी म्हणून माझ्या व्यथा तुमच्या समोर मांडल्या पाहिजे. एक मुलगी म्हणून, एक स्त्री म्हणून जेव्हा मी ऐकते की परक्याला उमेदवारी दिली, तेव्हा तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला सगळ्यांना लेकीबाळी आहे, प्रत्येकाला कुणाला तरी मुलगी आहे, तुम्ही मला हात वरती करून सांगा कुणाला कुणाला वाटतं की माझी मुलगी परकी आहे, माझी नाही आहे? कुठल्या बापाला वाटतं की माझी मुलगी माझी नाहीये, परक्याची आहे? या ठिकाणी उभ्या असलेल्या प्रत्येकाला मी मुलगी म्हणून सांगते, एक बाई म्हणून सांगते, एक स्त्री म्हणून सांगते, महिलांनी तुम्हाला मला विश्वास असतो, प्रत्येक स्त्रीला विश्वास असतो. जगात आमच्याकडे पाठ फिरवतं, जगाने आमच्याकडे जेव्हा पाठ फिरवली असते तेव्हा आम्हाला विश्वास असतो, एक घर आमच्यासाठी असतं जे कायम आमच्यासाठी सकाळ उभं राहणार असतं. जगाने जाऊ द्या, परमेश्वराने जरी त्याचे दरवाजे बंद केले तरी एक दरवाजा आमच्यासाठी कायम उघडा राहणार असतो आणि तो असतो आमच्या माहेरचा दरवाजा. हे माझं माहेर आहे. त्याच्यामुळे हे परकं आपला हा परकेपणाचा, जुनेपणाचा भाव आमच्याकडे येऊ शकत नाही. आणि म्हणून ज्यांनी मला परकं म्हटलं असेल त्यांनी केवळ माझा अपमान केलेला नाही मुलींनी, इथं बसलेल्या प्रत्येक स्त्रीचा अपमान केलेला आहे. आणि केवळ इथं बसलेल्याच नाही तर त्यांच्याही घरात जन्मलेल्या त्यांच्याही मुलीचा अपमान करण्याचं काम त्यांनी केलं हे या ठिकाणी सांगू इच्छिते. यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता, ही स्त्रीची महती गाणारी आमची संस्कृती. स्त्री ही लक्ष्मी, स्त्री ही सरस्वती, स्त्री ही काली असं म्हणून तिचं पूजन करणारे आम्ही केवळ आपला विरोधी उमेदवाराला पायावरची वाळू घसरली, विरोध करायला कुठलाही मुद्दा नाही आहे, वैचारिक मुद्द्याने लढत देऊ शकत नाही म्हणून असे काहीतरी हिंसक मुद्दे उपस्थित करायचे आणि परकेपणाचा आव आणायचा. कुठून कारभार चालवणार, कुठून? अरे कुठल्या विश्वात चालवत नाही आपण, चंद्रावर स्वारी करायला लागलोय, जगाचा कारभार कोपऱ्यातनं व्हायला लागलेला आहे. आणि काय कुठून कारभार करतील का, इथून कारभार करतील का, काय इथलं आहे का तिथल्या आहे का हा सांगता. मी 5 राज्याचा कारभार करणाऱ्या गोदावरी अर्बनची अध्यक्ष आहे. 5 राज्यात गोदावरी अर्बन काम करते, 100 शाखा, 5000 कर्मचाऱ्यांचं व्यवस्थापन जर राजश्री पाटील चालवू शकत असेल तर हा तर माझा माहेरचा मतदारसंघ आहे. इथं घराघरात माझे भावंड आहे, गावागावात माझी माणसं आहे, इथं हक्कानं बसलेला एवढा माझा राजकीय पाठबळ माझ्या पाठीशी आहे. या माणसांच्या सुखादुःखात मी राहून जाणार नाही, यांच्या वेदनेचे प्रश्न मला समजून घेता येणार नाही, यांच्या विकासासाठी मी काम करणार नाही. ज्या कर्नाटकात माझं कोणी नाही तिथल्या शाखा उघडल्या, तिथल्या लोकांच्या हाताला काम दिलं. ज्या आंध्र प्रदेशमध्ये माझं हक्काचं कोणी नाही तिथल्या वंचितांच्या हाताला काम दिलं, तिथल्या बेरोजगारांचे प्रश्न सोडवले. ज्या गुजरातमध्ये मी कधी गेली नव्हती तिथं शाखा काढल्या, तिथे छोट्या छोट्या उद्योजकांना उद्योग निर्माण करून दिले, तिथल्या महिलांच्या हाताला काम दिलं. मग माझ्या मतदारसंघात जर हक्काने त्यांची प्रतिनिधी म्हणून मला दिल्लीला पाठवलं तर माझ्या महिलांच्या हाताला मी काम देणार नाही, काहीही प्रश्न निर्माण करायचे या इथल्या का तिथल्या का तुम्ही तर इथलेच होते. आपण तर मोठी मोठी पदं भोगलेली आहे. माझी ती संस्कृती नाहीये. मी कधीही माझी संस्कृती, मी कधीही माझा परंपरा, मी कधीही माझ्या त्या सगळ्या सन्मानाच्या गोष्टी सोडून, लेवल सोडून खालचं बोलत नाही. तो सगळा विचार करण्याइतपत आपण सगळेजण सुज्ञ आहात की आपण सगळ्या सन्माननीय पदावर असताना आपल्या लोकांसाठी काय केलेलं आहे, आपल्या भूमीसाठी काय केलेलं आहे, आपल्या कर्मभूमीसाठी काय केलेलं आहे. मी त्या अनेक लेकींपैकी एक लेक आहे ज्या लेकीला आपल्या जन्मभूमीला कर्मभूमी बनवण्याचं भाग्य मिळतं. ते जन्मभूमीला कर्मभूमी बनवून मी माझं ऋण फेडण्याचं काम या निमित्ताने करणार आहे, हेही तुम्हाला सांगते. इथे माझ्या सगळ्या माई भगिनी बसलेली आहेत. मोहिनी आपण महिला, अर्पिताई आपण एक महिला, या काही महिला या नदीसारख्या असतो. बाईचं जगणं, स्त्रीचं जगणं हे नदीसारखं असतं. नदी ही वाहत असताना तिचे दोन्ही काठ सुपीक करत जाते, दोन्ही काठ सुपीक करते, हाही काठ सुपीक करते, दोन्ही काठ सुपीक करते. स्त्री ही नदीसारखी असते भावंडांनो. या स्त्रीचा एक काठ सासरचा असतो तर तिचा दुसरा काठ माहेरचा असतो. मी 25 वर्ष सासरी माझं सासर संपन्न केलं असेल तर तुम्हाला शब्द देते, या पुसदच्या पवित्र नगरीत येणाऱ्या काळात हा माझा माहेरचा काठ संपन्न करून दाखवेल. त्याच्यामुळे तुम्हाला कुठलीही चिंता करायची काळजी नाहीये. हे काम करत असताना एक वैचारिक काम केलेलं आहे, एक काम करणारी कार्यकर्ती आहे आणि एक काम करत असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझी 26 वर्षाची ही कारकीर्द घडली. त्यांचं राजकारण मी जाऊन बघितलं, ते माझे मार्गदर्शक आदरणीय खासदार हेमंत पाटील साहेब, त्यांनी हा कारखाना सुरू करून नुसता सुरू केलेला नाहीये, सुरू करताना अनंत अडचणींना आम्ही तोंड दिलं. तब्बल मराठवाड्याचा सगळ्यात जास्त 2600 रुपयाचा भाव उसाला देण्याचं काम खासदार साहेबांनी त्या कारखान्याच्या माध्यमातून केलेलं आहे. 700 वाहतूकदार, या वाहतूकदारांच्या थांबलेल्या गाड्या चालायला लागलेल्या आहेत. अवकाळाला तो परिसर जर आपण जाऊन बघितलं तर त्या परिसरात खऱ्या अर्थानं त्या हेमंतनं वसंत ऋतू फुलवल्याचं आपल्याला दिसून येतो.
हे सहज होतं का? जिगर लागते, हिंमत लागते, इच्छाशक्ती लागते. गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कास्तकारांसाठी काहीतरी करून दाखवायचंय, ही इच्छाशक्ती लागते भावंडांनो. आणि ही इच्छाशक्ती असलेली आम्ही साधी कार्यकर्ते आहोत. त्याच भावनेने मी तुम्हाला सांगते, हे काम करत असताना एका खासदाराची पत्नी जरी असेल, तुम्हाला लेक म्हणून जरी मतदान मागत असेल, हा भावनिक प्रश्न निश्चित आहे, माझा अधिकार आहे. मी लेक म्हणून तुम्हाला मतदान मागते, परंतु केवळ लेक म्हणून मतदान मागते तर मतदान करा हेच एवढं सांगत नाही, तर ही लेक त्या संसदेत जाण्यासाठी सक्षम आहे की नाही हेही तुम्ही तपासून बघितलं पाहिजे. हेही मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. तुम्ही इतका वेळ या ठिकाणी बसलेल्या, तुम्ही निश्चितपणे युतीचे मतदार आहात, तुम्ही निश्चितपणे धनुष्यबाणाला मतदान करणार याची मला 100% खात्री आहे. परंतु इथून गेल्यानंतर जेव्हा बाकीच्या लोकांना सांगणार की तुम्हाला राजश्रीताईंना मतदान करायचंय, तुम्हाला धनुष्यबाणाला मतदान करायचंय, तर का करायचंय हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. म्हणून मी या सगळ्या भाषणाची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे, तुम्हाला सगळ्यांना सांगते. कास्तकाराची मुलगी म्हणून वाढली, वडिलांना मुलगा नव्हता, त्याच्यामुळे लहानपणापासून मुलींच्या मुलासारखी दळणवळण झाली. लहानपणापासून रानात जाणे, दऱ्याखोऱ्यात फिरणे, डोंगरावर जाणे, शेतात फिरणे, सगळं लहानपणापासून. त्याच्यामुळे कास्तकाराचं दुःख बघितलेलं आहे. शेतात फिरत असताना धुळ कशाला म्हणतात, कासर कशाला म्हणतात, कुऱ्हाडी कशाला म्हणतात, मुसक्या कशाला म्हणतात, आऊत कशाला म्हणतात, भूक कसं बांधतात, कास कसं ओढतात, वजन कसं करतात, सगळं जाणते. आणि एवढंच नाही तर कापूस वेचायच्या आधी सीतादही केल्याशिवाय कापूस वेचू नसतात हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत कसे मांडायचे, कापसाच्या भावासाठी कसं लढायचं असतं, तुरी लग्नी कुठली प्रक्रिया वगैरे आणलेली आणि सोयाबीनचा भाव वाढवण्यासाठी त्या सोयाबीनवर प्रक्रिया उद्योग निर्माण केल्याशिवाय या शेतकऱ्यांना पर्याय नाही, हेही मी त्या ठिकाणी ताकदीने मांडू शकते, हेही तुम्हाला माहिती. ही लोकसभेची निवडणूक आहे, ही ग्रामपंचायत नाही आहे भावंडांनो. ग्रामपंचायत एखादा सदस्य दिला हजार जमून गेला, एखाद्या ग्रामपंचायत गेला चुकीचा सदस्य तर असं पंचायत समितीवाला, आणि पंचायत समिती नाही केलं तर जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषद आहे, आपल्या नगरपालिका तरी आहे, नाही तर आपले निले भाऊ आहे, निले भाऊ आहे, नाही तर नाही. काय म्हणतात आपलं आपलं म्हणजे ते आहे मग आपल्याकडे पालकमंत्री आहे आपल्याकडे, ते करतीलच करतील सगळी कामं, विकास कामं यांच्या माध्यमातून होणारच आहे. रस्ते, नाली, ड्रेनेज, पाईप, स्ट्रीट लाईट, घरकुल, हे सगळे प्रश्न सुटणार आहेत तुमचे. हे सगळे प्रश्न सोडवायसाठी ही माझी भावंड ताकद खंबीर आहे. त्याच्यासाठी बहिणीला काळजी करायची गरज पडणार नाही हे मला माहित आहे. परंतु ही लोकसभेची निवडणूक आहे, हा संसदेत आपल्याला प्रतिनिधी पाठवायचा आहे. या संसदेच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना आपल्याला करायचं आहे. ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी तुमच्या माझ्या डोळ्यादेखत राम मंदिर उभं केलेलं आहे, हे तुम्ही आम्हा सगळ्यांनी बघितलेलं आहे. अनेक वर्षापासून आमचा प्रश्न होता, राम मंदिर उभं राहिलं पाहिजे. ते राम मंदिर उभं करण्याचं भाग्य तुम्हाला आम्हाला लाभलेलं आहे. राम मंदिराचा प्रश्न असेल, 370चा कारण असेल, यापेक्षाही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे त्या लोकसभेच्या संसदेच्या पवित्र प्रांगणामध्ये, त्या सभागृहामध्ये देशाची धोरण ठरवण्याचं काम केलं जातं. देशाचं सुरक्षा धोरण कसं असलं पाहिजे, आर्थिक धोरण कसं असलं पाहिजे, शैक्षणिक नीती कशी असली पाहिजे, महिलांचं धोरण कसं असलं पाहिजे, शेतीविषयक धोरण कसं असलं पाहिजे, सिंचनाचे प्रश्न सोडवण्यासाठी कुठली धोरणं राबवली गेली पाहिजे, या सगळ्या प्रश्नांची मांडणी ही त्या लोकसभेत होत असते. कुठले कायदे पारित केले गेले पाहिजे. अरे साधी गोष्ट होती, ज्या देशामध्ये तुम्ही आम्ही सुरक्षितपणे राहावं, सुरक्षितपणे श्वास घ्यावा म्हणून देशाच्या सीमेवरती सगळे जवान तैनात असतात. या सगळ्या जवानांना जर पाकिस्तानने आपल्यावरती हल्ला केला, चीनने आपल्यावरती हल्ला केला, श्रीलंकेने आपल्यावरती हल्ला केला, गोळीबार सुरू झाली, तर आपल्या सैन्याला काँग्रेसच्या काळामध्ये उलट गोळीबार करायची सुद्धा स्वातंत्र्य नव्हते, आपण लक्षात घेतलं पाहिजे. यांना दिल्लीच्या आदेशाची वाट बघावं लागायची, दिल्लीवरून आदेश आल्यावर ते प्रत्युत्तर द्यायचे. माननीय मोदी साहेबांनी सांगितलं की दिल्ली दिल्ली कुछ नाही, आमचा आदेश महत्वाचा नाही, तुमचा जीव महत्वाचा आहे सैनिकांनो. समोरच्या सैनिकांनी, समोरच्या शत्रूच्या सैनिकांनी गोळीबार सोडू द्या, त्या बंदुकीच्या चापेवरती बोट जरी ठेवलं तरी तुम्ही गोळीबार सुरू करून टाकला पाहिजे. राष्ट्र प्रथम, देश प्रथम, राष्ट्र प्रथम. आणि नंतर माझा आवाज खूप मोठा आहे, तुम्ही शांत राहिले तर माझा आवाज शेवटपर्यंत जातो. त्याच्यामुळे माननीय मोदी साहेबांनी हा आदेश, आणि म्हणून माननीय मोदी साहेबांनी आपल्या सैनिकांना आदेश दिले की दिल्लीचा आदेश याची वाट बघायची नाही, कारण दिल्लीच्या आदेशापेक्षा आमच्या इगोपेक्षा तुमचा जीव महत्वाचा आहे. तुम्ही वाचलात तर हा देश वाचेल. त्या सैनिकांनी गोळीबार करणं सोडून द्या, त्या ट्रिगरवरती बोट ठेवलं तरी तुम्ही गोळीबार सुरू केला पाहिजे. असे क्षणात देशाहिताचे निर्णय घेणारे माननीय मोदी साहेब त्या ठिकाणी पोहोचले पाहिजे, पंतप्रधान झाले पाहिजे. म्हणून या ठिकाणी ही निवडणूक महत्वाची बाबा लक्षात घेतलं पाहिजे. ज्या देशाकडे आजपर्यंत 75 वर्ष झाले, 75 वर्ष झाले देशाला स्वातंत्र्य मिळून, इतके वर्ष झाल्यानंतरही अनेक इंग्रजांनी सुरू केलेले कायदे सुरूच होते. इंग्रजांनी सुरू केलेल्या कायद्यानुसार आपलं कामकाज चालू होतं. हे कायदे बंद करण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी करून दाखवलं. आजपर्यंत अमेरिका आपल्याकडे डोळे वटारून बघायचा, छोटे छोटे देश आपल्याला धमक्या द्यायचा, परंतु माननीय मोदी साहेबांनी पंतप्रधानपदी आल्यानंतर जगाच्या पाठीवर देशाची मान उंचवण्याचं काम केलं आहे. जगाच्या पाठीवर मिलन सर, 2018 मध्ये मी अमेरिकेला गेली होती. त्यानंतर 2023 मध्ये मी अमेरिकेला गेली. 2023 मध्ये सुद्धा मला एका कॉन्फरन्सला भारतातील महिला त्यांची सद्यस्थिती आणि भविष्यातील स्थिती या विषयावरती संभाषण करण्यासाठी बोलवलं होतं. आदरणीय गुणवंत पाटील हिंगणीकर सर या ठिकाणी, त्यांना ही विषय माहिती आहे. त्या ठिकाणी महिलांविषयी भाषण करण्यासाठी मी गेली होती. 2018 मध्ये गेले होते. माझा एक शिरस्ता आहे, मी फॉरेनला गेली तरी मी साडी वाडी नेसून जाते. त्याच्या मागचे माझा उद्देश असतो की सगळ्यांमध्ये आपण भारतात आले हे लक्षात आलं पाहिजे. आपण फिरत असताना आपल्या वेशभूषेवरून लक्षात येतं की आपण भारतात आलोय. तर 2018 मध्ये मला सगळ्यांच्या नजरा अगोदर असं बघितलं होतं, you are Indian. तिकडे खोटं सांगत नाही भाषणासाठी म्हणून. आणि आता 2023 मध्ये गेल्यानंतर प्रत्येक लोकांमध्ये कुतूहल असायचं. मला सवय आहे, खासदार हेमंत पाटील साहेबांना सवय आहे की कुठल्याही देशात गेलं तर तिथलं लोकल फूड काय, लोकल कल्चर काय हे आम्ही जाऊन तपासून बघतो. हे लोकांमध्ये फिरत असताना त्यांना कुतूहल होतं. Oh, you are from India, Modi के देश से, असं ते म्हणायचं. इतकं कुतूहल आपल्या देशाबद्दल आता अमेरिका असेल, जपान असेल, या बाहेरच्या देशांमध्ये निर्माण झालाय. हे बघा मित्रांनो, आपण घरात चटणी भाकर खात असू, आपण घरात चटणी भाकर खात असू, परंतु जगाने आपल्याला सन्मान दिला पाहिजे, जगाने आपल्याला प्रतिष्ठा दिलीच पाहिजे, तर आपलं स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य राहील. आपण जगाच्या लढाई लढत आहोत, पण हे कधी लढू शकतो? जेव्हा आपण आपला देश सुरक्षित राहू शकतो जगाच्या तुलनेमध्ये. ही जगाच्या पाठीवर देशाची एक प्रतिमा उंचवण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलेली आहे. आणि म्हणून देशांतर्गत असलेली ही लढाई खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला लढायची आहे. ही साधी लढाई नाही आहे. ही लढाई आहे कुठलाही विचार नसलेला, कुठलाही आचार नसलेला, कुठलाही नेता नसलेल्या सगळे बाहेरल्या लोकांच्या विरोधात एक विचार, एक सशक्त प्रतिमा, एक निष्कलंक चारित्र्य असलेला माणूस आणि त्याच्यासोबत असलेले हे सगळे देशहित राष्ट्रहित घेऊन चाललेली सगळी माणसं, या सगळ्या लोकांच्या सोबत तुम्हाला आम्हाला सगळ्यांना राहायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगते, या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी या महायुतीसोबत राहिलं पाहिजे. तुम्ही निश्चित राहणार याची माझी खात्री आहे. लेक म्हणून सांगते, बहीण म्हणून हक्काने तुम्हाला सांगते, बहिणीने जर राखी बांधली तर आपण किमान 1 रुपया तरी तिच्या ताटात टाकतोच टाकतो. मी तुम्हाला 1 रुपया टाका म्हणणार नाही, तुम्हाला एक मत हक्काने मागणारच आहे. पण हे एक मत मागताना हे सुद्धा तपासून सांगा टाका. बायकांनो, माझ्या मायबाबांनो, मेथीची जुडी जरी घ्यायला गेलो आपण तर त्या बाईने ढिगातून काढलेली मेथीची जुडी घेत नाही. घेतो का किती दिलेली? आपण आपल्या हाताने काढतो आणि बघतो. खराब निघाली का आपण दुसरं काहीतरी करू शकतो, पण तरी सुद्धा आपण मेथी तपासून घेतो. उन्हाळा बघा, तुम्ही सगळ्यांनी थंड पाण्याचे माठ आणले असतील, आणले ना माठ सगळ्यांनी थंड पाण्यासाठी. हा माठ आणताना असं असं बोटाने त्याच्या कोणाला तपासून बघितले मी कच्चे आहे की पक्के आहे. मोहिनी ते माठ ते कळत नाही कोणाला ना कच्चे आहे की पक्के आहे. तरी तपासून बघायचं ते माठ.
ते मडकं फुटलं तर दुसरं आणता येते आपल्याला, तरी तपासून बघतो. पण जर हे फुटकं मडकं आपण लोकसभेत पाठवलं तर 5 वर्ष रिप्लेसमेंट नाही या माणसाला. आणि म्हणून उमेदवार पाठवताना त्या ताकदीचा पाठवलं पाहिजे, तपासून पाठवलं पाहिजे. आपली लेक आहे म्हणून पाठवाच पाठवा, पण ती त्या ताकदीची आहे हेही आपण तपासून घेतलं पाहिजे. सगळ्यांकडे मोबाईल आलेले आहे, मोबाईलवर सगळ्यांनी तपासून घ्यायचं की राजश्री पाटील आता निवडणूक आली म्हणून काम सुरू केले की गेल्या 10, 15, 20 वर्षांपासून काय करते तुमची लेक, ही लेक तुम्ही घडवली आहे, या लेकीवर तुम्ही संस्कार केले, ही लेक या मातीत केले काय, या मातीचा गुणधर्म घेऊन जन्मलेली लेक आहे, त्याच्यामुळे लेकीची कारकीर्दही तुम्ही तपासून घेतली पाहिजे. आणि निश्चितच या देशाला माननीय नरेंद्र मोदी साहेबांसारखं एक अत्यंत उत्तम सुसंस्कृत राष्ट्रभक्त नेतृत्व तुम्हाला द्यायचंय. त्यासाठी आपण सगळ्यांनी या महायुतीच्या नेत्यांनी मला उमेदवारी दिली आहे. माननीय नरेंद्र नायक साहेबांचे आशीर्वाद या ठिकाणी मला लाभलेले आहे. या सगळ्याच माननीय नेत्यांनी या ठिकाणी आशीर्वाद दिलेले आहे. या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सगळ्यात महत्वाचं माझ्या या माहेरच्या माणसांच्या सोबतीने तुम्हा सगळ्यांच्या प्रेमाने या निवडणुकीमध्ये 100% मला विजय मिळेल याची खात्री आहे. सगळ्यांनी लीडच्या गोष्टी केल्या, किती लीड देणार, किती लीड देणार. महादेव भाऊ, मागच्या वेळेस हिंगोलीला हीच परिस्थिती होती, ऐनवेळी उमेदवारी. ठीक आहे, आम्हाला पहिला अनुभव नाही आहे, खतरों के खिलाडी आहे. मागच्या वेळी फक्त 18 दिवस मिळाले होते. हेमंत पाटील साहेब तिथे 18 दिवसात लढलेले होते. 2.75 लाखाची लीड माझ्या सासरच्या लोकांनी जगायला दिली होती. माहेरच्या अंगावर जास्त जबाबदारी आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी निश्चित या सगळ्या गोष्टींचा विचार करून या लेकीला भरभरून प्रेम द्यावं, महायुतीच्या पाठीमागे आपली ताकद लावावी, एवढीच मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करते. उशिरापर्यंत आपण सगळेजण थांबला, उशिरापर्यंत आपण सगळेजण थांबला आणि ही सभा संपन्न होते हे होत असताना 26 तारखेला सगळ्यांनी माझ्या धनुष्यबाण या निशाणीवरती बोट लावायचं आहे. हे धनुष्यबाण आहे श्रीरामाचं, हे धनुष्यबाण आहे एक लावायचं आहे, हे धनुष्यबाण महायुतीचं आहे, हे धनुष्यबाण आपल्याला सगळ्यांना विजयी करायचं आहे, एवढे या निमित्ताने सांगते. ही सभा संपन्न करण्यासाठी महायुतीच्या सर्व सन्माननीय नेत्यांनी, सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी, सर्व सन्माननीय कार्यकर्त्यांनी, तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी कष्ट घेतले, यासाठी सगळ्यांच्या मनापासून आभार मानत नाही, आभार परक्यांचे मानायचे असं म्हणून झालं. तुम्ही सगळे माझे आहात, मी तुमचे आहे. आपल्या लोकांचे प्रेमाचे ऋण मात्र व्यक्त करायचे असते, ते ऋण या ठिकाणी मानते. हक्काने भविष्यात माझ्या हातावरून काम करून घ्या, एवढा तुम्हा सगळ्यांना हक्क देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.